Spardhaparikshadigitalstudy तीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. तीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक पूर्णांक एक दशांश आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस. आयोजन ठिकाण मलेशिया. कालावधी सव्वीस ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. उद्दिष्ट आशियाई देशांमधील सहकार्य, आर्थिक विकास व क्षेत्रीय सुरक्षा यावर चर्चा. एक पूर्णांक दोन दशांश डॅनियल नोबोआ, इक्वाडोरचे राष्ट्रपती. डॅनियल नोबोआ यांची इक्वाडोरच्या अठ्ठेचाळीसाव्या राष्ट्रपती म्हणून निवड झाली. त्यांनी नुकतीच शपथ घेतली आहे. एक पूर्णांक तीन दशांश युएफा महिला चॅम्पियन्स लीग दोन हजार पंचवीस. विजेता संघ Arsenal Arsenal F C, England. त्यांनी महिला फुटबॉलमधील एक प्रतिष्ठित स्पर्धा जिंकली. दोन. राष्ट्रीय घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश AMCA programme Advance Medium Combat Aircraft. पूर्ण नाव ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट. उद्दिष्ट भारतासाठी स्वदेशी स्टेल्थ फायटर जेटची निर्मिती. केंद्र सरकारने याला मंजुरी दिली आहे. हे डीआरडीओ आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड हॅल यांचा संयुक्त प्रकल्प आहे. दोन पूर्णांक दोन दशांश अवकाश औद्योगिक धोरण तामिळनाडू. तामिळनाडू हे देशातील तिसरे राज्य ठरले जेव्हा त्यांनी स्वतःचे अंतरिक्ष धोरण मंजूर केले. यापूर्वी गुजरात व केरळ ही दोन राज्ये आघाडीवर होती. उद्दिष्ट तामिळनाडूमधील अवकाश स्टार्टअप्सना चालना देणे. दोन पूर्णांक तीन दशांश विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन. ठिकाण उत्तर प्रदेश. विशेषता भारतातील पहिली विस्टाडोम कोचयुक्त जंगल सफारी ट्रेन. उद्दिष्ट इको टुरिझम व जंगल अनुभवासाठी नवीन उपक्रम. तीन. विज्ञान व संरक्षण. तीन पूर्णांक एक दशांश डीआरडीओ अध्यक्ष कार्यकाळवाढ. डॉक्टर समीर कामत यांच्या डीआरडीओ अध्यक्षपदाचा कार्यकाळ एक वर्षाने वाढवण्यात आला. त्यांनी संरक्षण संशोधनात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तीन पूर्णांक दोन दशांश ऑपरेशन सिंदूरचा लोगो. लोगो डिझायनर हर्ष गुप्ता आणि सुरविंदर सिंग. ऑपरेशन सिंदूर महिलांच्या सशक्तीकरणाशी संबंधित उपक्रम आहे. चार. अर्थव्यवस्था व कृषी. चार पूर्णांक एक दशांश थेट विदेशी गुंतवणूक एफ डी आय. वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये भारतात एक्क्याऐंशी अब्ज डॉलर एफ डी आय प्राप्त झाली. ही आकडेवारी भारतातील गुंतवणुकीसाठी सकारात्मक संकेत देणारी आहे. चार पूर्णांक दोन दशांश किमान आधारभूत किंमत एम एस पी दोन हजार पंचवीस ते सव्वीस. बाजरी दोन हजार सातशे पंचाहत्तर रुपये प्रति क्विंटल. कापूस आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल. सूर्यफूल सात हजार सातशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. उद्दिष्ट शेतकऱ्यांना योग्य मोबदला व उत्पादनास प्रोत्साहन.
पाच. क्रीडा. पाच पूर्णांक एक दशांश एस एस एफ नेमबाजी ज्युनियर वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस फेज एक. आयोजन ठिकाण जर्मनी. भारताने एकूण अकरा पदकं जिंकून पहिले स्थान मिळवले. स्पर्धेत विविध प्रकारांमध्ये भारतीय युवा नेमबाजांनी उत्कृष्ट कामगिरी केली. सहा. राज्यविशेष. सहा पूर्णांक एक दशांश कर्नाटक वन विभागाचा ब्रँड अँबेसेडर अनिल कुंबळे यांची वन विभागाच्या ब्रँड अँबेसेडर म्हणून निवड. उद्दिष्ट वन्यजीव संरक्षण, पर्यावरण जागृती व इको टुरिझमला चालना देणे. मे तीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे एकतीस पहिले फ्रेंच वृत्तपत्र गॅझेट डी फ्रान्सचे प्रकाशन झाले. एकोणीसशे सत्त्याऐंशी गोव्याला राज्याचा दर्जा देण्यात आला. जन्मदिवस. एकोणीसशे आठ स्वीडिश भौतिकशास्त्रज्ञ आणि अभियंते, नोबेल पुरस्कार हॅनेस अल्फेन यांचा जन्म, मृत्यू दोन एप्रिल एकोणीसशे पंच्याण्णव. मृत्यू दिवस. एकोणीसशे पंचावन्न भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक नारायण मल्हार जोशी यांचे निधन. जन्म पाच जून अठराशे एकोणऐंशी.